अशा पद्धतीने कोटिंग करत करत त्याच्या लेअरवर लेअर पाडतात आणि मोती तयार होत असतो. तर आता या ठिकाणी बघतोय तर हा डिझाईन मोती तयार झालेला आहे. असे आता बदाम आकारचा आहे, हे आपण बघतोय की साधारण साईबाबा आकारचा मोती आहे. या ठिकाणी बघतोय आपण तर गणपतीचा मोती तयार झालेला आहे. असे डिझाईन मोती आपण तयार करू शकतो. कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे मी फार्म मॅनेजर म्हणून गेली पंचवीस वर्षापासून काम करतो. आताच्या कृषक दोन हजार पंचवीस मध्ये कृषी विज्ञान केंद्र बारामतीने घरगुती पद्धतीने मोती पालन कसं करता येईल याच्यासाठी एक या ठिकाणी प्रात्यक्षिकावर आधारित एक या ठिकाणी प्रकल्प उभा केलेला आहे. या ठिकाणी मोती आपण जनरली बघतो तर डिझाईन मोती आणि कल्चर कल्चर मोती म्हणजे मोती हे जर आपण बघितलं तर समुद्रामध्ये नेहमीप्रमाणे तयार होतात आणि समुद्रामध्ये मोती कसे तयार होतात याच्याविषयी खूप कुतूहल असतं, कारण ते नैसर्गिक मोती असतात. पण आज आपण बघतो का मोत्याचं जे प्रमाण आहे फार कमी कमी होत चाललेलं आहे आणि असे मोती मिळणे आता दुरावस्थ झालेलं आहे. तर याच्यासाठी आपणही घरगुती पद्धतीने मोती करू शकतो. त्यासाठी काय आवश्यक असतं आपल्याला, तर शिंपले आवश्यक असतात. तर असे हे शिंपले जे आहेत या आकारचे बघतो आतमध्ये शिंपले जे आहेत ते शिंपले आपल्याकडे नदीला किंवा ओढ्याला वगैरे मिळतात किंवा समुद्रातून सुद्धा आपण कलकत्ता ओरिसा तिकडनं मागवू शकतो या शिंपले. आणि शिंपले आणल्यानंतर आता हे बघतोय आपण का ह्या सेटअप मध्ये या ठिकाणी आपण समुद्रातली वाळू भरलेली आहे आणि या ठिकाणी शिंपले सगळे आज या ठिकाणी एवढ्या सेटअप मध्ये साधारणपणे पाचशे शिंपले या ठिकाणी आपण सोडलेले आहेत. आणि सगळे शिंपले ऑपरेट करून म्हणजे याच्यामध्ये जे पार्टिकल्स असतात मोती तयार करायला, गोल मोती, डिझाईन मोती असे ऑपरेट करून टाकलेले आहेत. आणि याच्यावरती हे दोन वर्षाच्या कालावधी या ठिकाणी मोती तयार होत असतात एकदा ऑपरेट केल्यानंतर. तर वास्तविक समुद्रामध्ये मोती कसे तयार होतात, तर जेव्हा शिंपला हा खाण्यासाठी तोंड ओपन करतो, इथं बघ बघताय तुम्ही, असे तोंड ओपन केल्यानंतर हे रेतीचे कण त्या ठिकाणी जात असतात आणि रेतीचे कण गेल्यानंतर त्याच्या पोटामध्ये पोट दुखू नये म्हणून त्याच्यावरती तो कोटिंग करत असतो. अशा पद्धतीने कोटिंग करत करत त्याच्या लेअरवर लेअर पाडतात आणि मोती तयार होत असतो. तर आता या ठिकाणी बघतोय तर हा डिझाईन मोती तयार झालेला आहे. असे आता बदाम आकारचा आहे, हे आपण बघतोय की साधारण साईबाबा आकारचा मोती आहे. या ठिकाणी बघतोय आपण तर गणपतीचा मोती तयार झालेला आहे. असे डिझाईन मोती आपण तयार करू शकतो. आता डिझाईन मोती तयार करताना आपण बघू शकतो असा हा शिंपला असतो आतमध्ये. समजा आपण ओपन केला, हा जो शिंपला आहे, जर आपण हा हा शिंपला जिवंत आहे पण जर ओपन केला तर अशा पद्धतीने हा शिंपला आतमध्ये दिसतो. आणि या ठिकाणी हे डिझाईन आहे, आपल्याला पाहिजे ते डिझाईन असं आपण या ठिकाणी इम्प्लांट करू शकतो. नंतर ऑपरेट करून हे जे आहे असे ह्या पाण्यामध्ये सोडू शकतो. आता पाण्यामध्ये जसा आपलंही एखादं ऑपरेशन होत असतं दवाखान्यामध्ये, तर हॉस्पिटल डॉक्टर काय करतो का आपल्याला काही दिवस ऑपरेशन झालं तर आयसीयू मध्ये ठेवतो. तसं हे शिंपले सुद्धा ऑपरेशन झाल्यानंतर एक महिना कालावधीसाठी अशा ग्लास टँक मध्ये आपण आयसीयू मध्ये सारखं ठेवलं जातं. जर शिंपले ऑपरेशन करताना आपलं सक्सेस झालेलं असेल तर ते जिवंत राहतात, जर फेल्युअर झालं तर हे शिंपले मरतात. असे मेलेले शिंपले आपण काढून टाकतात आणि एक महिन्यानंतर जे शिंपले जिवंत आहेत असे शिंपले आपण शेततळ्यामध्ये किंवा याच्यामध्ये सोडून दोन वर्षासाठी तिथे ठेवून त्याच्यामध्ये मोती पालन करू शकतो. तर अशा पद्धतीचं हा जो सेटअप आहे, घरामध्ये सुद्धा महिला, गृहिणी, युवक, शेतकरी आपण हा घरगुती सेटअप उभा करू शकतो. याच्यासाठी फार जागा लागत नाही, पंधरा बाय दहा फुटाची या ठिकाणी जागा लागत असते. तर अशी जागा तयार करून फावल्या वेळामध्ये आपण जर ऑपरेशन करून या ठिकाणी टाकलं तर अशा पद्धतीचे छान मोती तयार करू शकतात. या ठिकाणी बघतो तर याच्यासाठी टेम्परेचर महत्वाचं असतं. तर असं हे आता सध्या बघताय तर बावीस टेम्परेचर या ठिकाणी पाण्याचं आहे, असं टेम्परेचर. आता मोती पालनामध्ये पण आपल्याला गोष्टी आवश्यक असतात. या शिंपल्यासाठी जे पाण्याचा पीएच असतो साडेसात ते साडेआठ लागतो, त्याच्यानंतर अमोनिया शून्य लागतो आणि टेम्परेचर बघितलं तर पंचवीस ते तीस डिग्री सेल्सिअस लागतं. तर अशा पद्धतीचं पाणी हे मेंटेन केलेलं असतं. आता याच्यामध्ये रिसायकल पाणी केलेलं आहे, याच्यामध्ये फिल्टर करून पुन्हा पाणी येतं. अशा पद्धतीचा हा सेटअप या ठिकाणी उभा केलेला आहे. तर कृषी विज्ञान केंद्र बारामतीतर्फे शेतकरी, युवक, महिलांना आवाहन केलं जातं का तुम्ही घरातल्या घरात आपण मोती पालन करून आपल्या घरासाठी जोडधंदा म्हणून उत्पादनात वाढ करू शकतात. याच्यासाठी कृषी विज्ञान केंद्र दोन दिवसाचं प्रशिक्षण मोती पालनाचं घेत असतात. जर आपल्याला मोती पालनाचं प्रशिक्षण घ्यायचं असेल तर कृषी विज्ञान केंद्र बारामतीशी संपर्क करून आपण चौऱ्याण्णव बावीस एक्कावन्न एक्क्याण्णव चौतीस या नंबरवर किंवा नव्वद अकरा शहाण्णव सत्त्याण्णव ऐंशी या नंबरवर संपर्क साधून आपली नाव नोंदणी करून किंवा प्रत्यक्ष भेट देऊन मोती पालनाचं आपण मार्गदर्शन घेऊ शकतात. धन्यवाद.